शांतीचा दाखविला हा गौतम बुद्धानी. पंचशील हे तत्व मानवा ठेवावे ध्यानी. तुझा मध्यम मार्ग तो सम्यक सारत मानव कल्याणी. तुझा धम्मत धम्मत अनुसरला या साऱ्या विश्वानी. मंगल शिकवण करते वंदन विहारी आले तुझिया. बुद्धाला शरण धम्माला शरण संघाला शरण मी आले तुझिया. मानव अज्ञानी दुःखाचे कारण, गाथा धम्माची नित्य व्हावी पालन. दुःखाचे हे कारण तृष्णा हीच बुद्धवाणी. प्रज्ञाशील करुणा मैत्री बौद्ध दिला जाणी. मार्ग शांतीचा दाखविला हा गौतम बुद्धानी. पंचशील हे तत्व मानवा ठेवावे ध्यानी. तुझा मध्यम मार्ग तो सम्यक सारत मानव कल्याणी. तुझा धम्मत धम्मत अनुसरला या साऱ्या विश्वानी. मंगल शिकवण करते वंदन विहारी आले तुझिया. बुद्धाला शरण धम्माला शरण संघाला शरण मी आले तुझिया. जय भीम.
व्यर्थ बळबळ केली नाही, कटू वचन बोलला नाही, शील सदाराचे सदाचाराचे पालन केले तर तो सुखी होईल. लोक एकमेकांशी चांगला व्यवहार करतील, नैतिक व्यवहार करतील व लोक सुखी होतील. मग हा कर्म सिद्धांत नेमकं काय सांगतो? तुम्ही जशी कर्म कराल त्या कर्मामुळे तुमचं कुशल अकुशल घडणार आहे. तुम्ही वाईट कर्म केले तर वाईट होईल, चांगले कर्म केले तर चांगलं घडेल. कर्म म्हणजे कर्म, तुम्ही केलेले कार्य, कर्मासोबत त्याचा परिणामही येतो, त्यासोबत त्याचा परिणाम येतो, त्याला कर्म विपाक विपाक असं म्हणतो. वाईट कर्म केले तर वाईट, चांगले कर्म केले तर चांगले परिणाम मिळत मिळतात. प्रत्येक कर्माचे फळ तुम्हाला भोगावे लागणार आहे. कर्माची ही काही नियम आहेत, त्याला कर्म नियम म्हणतात. काही फळ तात्काळ मिळते, तुम्ही बघा, काही फळ तात्काळ मिळतात, काही फळं फार उशिरा मिळतात कर्माचे. आणि काही कर्म असे असतात की ते खूप जास्त काळ केल्यानंतर तुम्हाला मिळतात, त्याचे फळ मिळते, पण फळ नक्की मिळते.
परंतु काही कालावधी तर नंतर निश्चितच चांगले काम केले तर चांगला आणि वाईट कर्म तर वाईट कर्माची फळं भोगावीच लागतात. कधी कधी समाजात असं चित्र दिसतं की काही लोक वाईट कर्म करून किती सुखी आहोत हे दाखवतात, पण ते प्रत्यक्षात ते सुखी नसतात. त्यांची परिस्थिती काही काळानंतर बदलत असते.
नाशी.
हा निसर्गाचा नियम आहे.
मोबाईल हात नको लावू, मोबाईल हात नको लावू.
वाईट कर्मामुळे ती व्यक्ती थांबा निरंतर सुखी होऊ शकत नाही.
मोबाईल नाही ते.
त्याचे परिणाम होतात, त्याची हानी होते, त्याचा ऱ्हास होतो. कारण त्याच्या कर्माचे त्याचा परिणाम दडलेला असतो. प्रत्येक कर्मामध्ये आपला त्याचा परिणाम दडलेला असतो. ज्या ज्या देशामध्ये हे सर्व नियम पाळले जातात त्या त्या देशात सुख, शांती, समृद्धी नांदत असते. त्या देशाची समाजाची प्रगती होते आणि आपल्याला ती झालेली दिसते.
नको ह्याच्या कोणत्या शिव्या घालू.
अशा पद्धती आनंदी राहा आणि शेवटी जे कराल ते भोगा. ते फळ आज ना उद्या काही काळानंतर मिळते. असा हा तथागताचा कर्म सिद्धांत आहे.
हम केसरी क्या बराबर अपन से लड़
मी थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न केला. मला मुलांनी जास्त साथ दिली, त्यांनी जास्त गडबड केली नाही, कारण की मी त्यांचा एक छोटासा गुरु आहे. आणि माझे विचार थोडक्यात आपण सर्वांनी ऐकून घेतले. मी सर्वांचे आभार मानतो आणि इथे थांबतो. जय हिंद.
मम्मी शपथ म्हणतो.
आनंदी राहा आणि शेवटी जे कराल ते भोगा. ते फळ आज ना उद्या काही काळानंतर मिळते. असा हा तथागताचा कर्म सिद्धांत आहे.
हम केसरी क्या बराबर अपन से लड़
मी थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न केला. मला मुलांनी जास्त साथ दिली, त्यांनी जास्त गडबड केली नाही, कारण की मी त्यांचा एक छोटासा गुरु आहे. आणि माझे विचार थोडक्यात आपण सर्वांनी ऐकून घेतले. मी सर्वांचे आभार मानतो आणि इथे थांबतो. जय हिंद.
मम्मी शपथ म्हणतो.
ठेवण्यासाठी तथागतांनी कर्म सिद्धांत मांडलेला आहे. त्याचा धम्मनीती सदा.